हजारची रेंजच्या मध्ये आपण आता हे बघतोय totally Lucknowi work, Ajrakh print totally याच्यामध्ये. आणि त्याचा ब्लाऊज बघा, एकदम सुपर ब्लाऊज आहे.
ओ, मस्त.
ते ब्लाऊज कोणाला जमत पण नाही शिवायचे.
आणि आणि आप- हम्म.
ती रेंज आहे चार हजार एकशेला नेट बसते.
आणि आपल्याला पट्टी आणि अ, एकदम सुरेख आहे म्हणजे.
तुला म्हणजे हाताने केलेलं आहे काम याच्यावर. हे स- ही सतराशेला आम्ही विकतो.
पार्श्वनाथ सारीज या शॉपचं लोकेशन बघू. गुरुवार पेठेतील हा आहे कस्तुरी चौक. कस्तुरी चौकातून वॉकिंग डिस्टन्सवर किंवा तुम्ही या बाजूला युको बँक बघत आहात, युको बँकच्या अगदी समोर पार्श्वनाथ सारीज दोन मजली दालन आहे, जिथे तुम्हाला काठपदर सोबतच हटके कलकत्ता जयपुरी पॅटर्नच्या साड्या उपलब्ध राहतील. चला तर काय काय पॅटर्न आहे झटपट बघूया. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पार्श्वनाथ सारीज गुरुवार पेठ कस्तुरी चौकामध्ये असलेल्या या शोरूमला भेट दिलेली आहे. ती आपल्या व्ह्युअर्सला द्या.
हां, एकोणीसशे ब्याऐंशीपासून आमचं wholesale आणि रिटेल शॉप आहे. अ, आमच्याकडे नवीन नवीन कलेक्शन आणि कुठे न भेटणारी वस्तू आमच्याकडे असतात.
सरांचा आता सेकंड जनरेशन आपल्यासोबत आहेत. सर आपल्याला पूर्ण माहिती देणार आहेत. दोन मजली दालन आहे.
जयपूर, कलकत्ता, दिल्ली सगळे तिकडचे पॅटर्न्स आहे. हे बघा, हे पूर्ण याला पूर्ण सिक्स्टी ग्राम खड्डी जॉर्जेट म्हणतात.
ओके.
आणि हे खडी जॉर्जेटमध्ये याच्या बरोबर येणार हे कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस कलेक्शन दाखवतोय.
ओके. आपल्या इथं स्टार्टिंग प्राइस काय आहे सर साड्यांची?
त्याच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस तसं तर बघा आपण तीनशे रुपये पासून सगळे व्हरायटी ठेवतो.
बर.
हे याचा पंचवीसशे सेलिंग आहे, पण आम्ही डिस्काउंट वगैरे सगळं करून ही सतराशेला आम्ही विकतो.
हम्म.
त्याच्यात हे टोटली बांधणी पॅटर्नमध्ये येणार.
ओके.
ही पण एक पॅटर्न येते, ही पण
वाव, याची काय रेंज जाणार सर?
हे पण पंचवीसशे आसपासचे रेंज येतात सगळे, पण हे सगळे नेट आफ्टर डिस्काउंट करून सतराशेला बसतात.
अच्छा, म्हणजे सतराशे पर्यंत ही येऊन जाईल.
ही हा सतराशे पर्यंत ही येते, पण याच्यामध्ये वेगळी व्हरायटी कोणती पंचवीसशेला येणार, तीन हजारला येणार, चार हजारला येणार.
हा. ओके.
कस्टमर जसं मा हा हे बंदेज घरचोला आहे.
अच्छा.
बंदेज घरचोला म्हणजे हाताने केलेलं आहे काम याच्यावर. हे सगळे कारीगरने घरात बनवून सगळे हे बंदेज हाताने बंदेज करतात पूर्ण.
ओके.
हा याला रोल प्रेस करून आम्ही देतो. मग रोल प्रेस मध्ये हे बंदेज आहे ना पूर्ण ओपन होतात.
ओके.
हे असा चोला बांधणी म्हणतात.
घरचोला बांधणी.
हो, घरचोला बांधणी.
आणि अ, काय रेंज मध्ये येते ही?
ही घरचोला बांधणी येते पंचवीसशे पासून दहा हजार पर्यंतची रेंज येते.
हम्म. आपल्याकडे आहे.
आपल्याकडे सगळे आहेत.
ओके.
आणि असं तर पन्नास हजार पर्यंत पण येते, पण आपण पंचवीसशे पासून दहा हजार पर्यंत रेग्युलर मेंटेन ठेवतो सगळे.
अच्छा.
हे बसते आपल्याला पंचवीसशेची रेंज.
ओके, आफ्टर डिस्काउंट पंचवीसशे ना?
असं सगळं आफ्टर डिस्काउंट पंचवीसशेला बसते.
सुंदर.
तसं याचा रेट आहे थर्टी फोर नाईन्टी फाय, तीन हजार चारशे पंच्याण्णव, पण आफ्टर डिस्काउंट चार हजार आठशेची आहे.
अच्छा. हम्म.
आफ्टर डिस्काउंट बसते हे तीन हजार आठशेला.
ही तीन हजार आठशे ला. ओके.
हो, हे सगळं क्वालिटीचं आहे. जेवढं अपग्रेड क्वालिटी घेणार तेवढं रेट आणि तेवढी ब्रँड असतात, सगळे ब्रँडेड पॅटर्न असतात.
हम्म. ओके. स्टार्टिंग कितीपासून सर आपण करतोय?
स्टार्टिंग हजार रुपयेपासून आहे.
ओके.
हे आता आपण पॅटर्न नवीन आलेलं आहे, चॉकलेट जॉर्जेटचं कापड आहे आणि सेटल्ड वर्क आहे, पूर्ण सेटल्ड वर्क आहे, खूप जास्त हे नाही आहे, बटबटीत नाही आहे वर्क, सेटल्ड आहे पूर्ण, सोबर पॅटर्न आहे.
वाव. हम्म. वाव, खूप छान पॅटर्न आहे हा. अठराशेला जाणारे कलर रेंज चार ते पाच कलर यामध्ये येऊन जाणार.
येस, पाच कलर हा येणार याचा. हे कटवर्कचं काम आहे, पूर्ण सोरास्की स्टोनचं काम आहे टोटली.
वाव
हे बघा, हे पूर्ण एकदम लेटेस्ट आणि पीस, हा पीस मोराचे पीस सारखे पॅटर्न आहे पूर्ण.
वाव, सुंदर. हे बुट्टा एकदम वेगळा आहे, मोराचे पिसाऱ्यासारखा. याची काय रेंज जाणार सर?
हे असं सव्वीसशे रुपये सेलिंग आहे, डिस्काउंट करून दोन हजारला बसणार नेट.
हम्म हम्म. आणि हे तर एकदम अं, असं मलई सारखा मऊ आणि लाईट वेट,
कॉस्मो सिल्क आणि नवीन, हा मऊ एकदम कापड आहे. हे फॅब्रिक वगैरे सगळे आता एकदम ऑन मध्ये चालतात. हे
एकदम सुरेख आहे, म्हणजे नजरेतच, आणि कलर एकदम युनिक आहे.
हे बघा, याची रेंज जी आहे तीन हजार सेलिंग आहे, आपल्याला आता डिस्काउंट करून नेट चोवीसशे पर्यंत बसते.
ओके.
कलर्स पाहिजे कारण सध्या पेस्टल कलर्सचं खूप ट्रेंड आहे आणि हे डार्क कलर मध्ये, त्याच्यामध्ये ही एक पॅटर्न डार्क कलर मध्ये, सगळ्यात मध्ये कलर्स भेटणार, चार चार कलर्स.
ओके, ट्रेंड आहे. हा हा. वाव. याला आता ही रेंज काय आहे सर?
ही पण पूर्ण,
हे पूर्ण वर्क आहे ह्याच्यावर, तर
हो हे पूर्ण वर्क हँडचं काम आहे, पूर्ण हाताने केलेलं आहे कारीगर लोकांनी सगळं, पूर्ण पूर्ण साडीवर वर्क येणार.
पूर्ण पाईप वर्क आहे. तुम्हाला दाखवते, हे असं पूर्ण साडीवर वर्क आहे आणि क्वालिटी पण सुताची ही चांगली आहे. रेंज काय जाणार सर आता आपण जो बघतोय हा पॅटर्न?
हे सगळं ही बघतोय तो आपण हेवी मध्ये बघतोय. ही याची रेंज जाणार म्हणजे तसं ही साडेसात हजार रुपये किंमत आहे, पण आता हे सगळं आपल्याला डिस्काउंट करून सिक्स थाउजंडला, सहा हजारला बसणार.
ओके ओके.
पूर्ण मिरीला भरलेला येणार.
पण आहे बघा, कटवर्क केलेले हे मस्त पॅटर्न आहे हा. म्हणजे प्राइस आहे पण क्वालिटी पण तशीच मेंटेन केलेली आहे.
हा चो सिल्क करून येतो, नवीन कापड आहे, हे पूर्ण पदर आहे हा.
म्हणजे अच्छा,
हे बघा,
वाव, वेगळाच पॅटर्न आहे एकदम.
युनिक पॅटर्न, एकदम युनिक पॅटर्न.
अच्छा, एखाद्या सिरियल्स मध्ये वगैरे तुम्हाला हे पॅटर्न बघायला मिळतात, असा पॅटर्न आहे एकदम हटके.
हो, टोटली टीव्ही सिरियल्स मध्ये भेटणार.
तुम्हाला हे सब पूर्ण असं त्याच्यावर असे गोल आहेत आणि त्या गोलवर काम केलेलं आहे,
आणि हा पूर्ण बांधणीचं पूर्ण गोल डिझाईन वगैरे, परत गोटाचा वर्क केलेला आहे, टोटल गोटा वर्क त्याच्यावर केलेलं आहे.
गोटावर. हो, वाव, मस्त पॅटर्न एकदम सिल्क पॅटर्न बेस आणि त्यावर पूर्ण असं गोटापट्टी आणि सिक्वेन्सचं काम केलेलं आहे, थ्रेड वर्क
हजारची रेंजला बसतात पॅटर्न सगळं. आणि वर्क पण सगळं सेटल्ड वर्क आहे. काय हा
मस्त आहे एकदम. मागून त्याला असं काही टोचणार नाही, अडकणार नाही, सगळी व्यवस्थित पॅटर्न मध्ये ह्या व्हरायटी उपलब्ध राहणार आहे. तर स्टार्टिंग प्राइस किती पासून घेतली आहे सर आपण यामध्ये?
हे सगळे आता जे आपण बघतो ना सगळे टोटली रेडी ब्लाऊज बघतो आपण.
ओके
रेडी ब्लाऊज मध्ये पॅटर्न सगळे बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, तीन हजार, चार हजार, मग जसं आपण घेणार तसं आपला ब्लाऊज येणार.
ओके.
आणि हा त्याच्यावरनं असा कोटीसारखा ब्लाऊज पूर्ण
आणि याची रेंज काय येते?
घालायचा.
थ्री पीस साडी आहे म्हणजे ही टोटल.
हो,
हा कोट येतो त्याच्यावर आणि हा पूर्ण स्लीव्हचा कोट आहे. आतमधली जी ब्लाऊज आहे.
ही साडेपाच हजारची आहे, आपल्याला डिस्काउंट करून नेट चार हजार एकशेला बसते.
ओके.
ते ब्लाऊज कोणाला जमत पण नाही शिवायचे.
आणि आणि आपण कितीला देतोय ही साडी?
हे आता आपण टोटली डिस्काउंट करून असं सगळे पाच हजारची रेंज आहे, चार हजार एकशेला नेट बसते.
हम्म. आणि आपल्याला ही पूर्ण साडी चार हजार एकशे ला.
एकशे, चार हजार शंभर. नवीन आलेलं आहे, त्याच्यात ॲप्लिकेंट फ्लावर्स दिलेले, ॲप्लिकेंट हँडवर्कच्या बरोबर ॲप्लिकेंट.
ओके
हे याच्या याचा ब्लाऊज, याच्याबरोबर त्याचा blouse silk satin silk material आहे.
ओके.
आणि त्याचा ब्लाऊज बघा, एकदम सुपर ब्लाऊज आहे.
ओ मस्त मस्त.
स्मो सिल्क नवीन कापड आहे, पूर्ण कटवर्क, एकदम लाईट नाजूक हँडवर्क आहे.
ओके
हे पूर्ण बुट्टे साडीमध्ये, ऑल ओव्हर साडीमध्ये हे असे बुट्टे येणार. आणि याच्याबरोबर हे ब्लाऊज.
ओके. ब्लाऊज वर पण पूर्ण वर्क आहे.
हम्म हे four thousand eight hundred range आहे, आता फक्त चार हजारला बसते.
ओके. वा ओके.
सगळे पूर्ण कॉस्मो,
याला सगळ्यांना रेडी ब्लाऊज राहणार म्हणजे.
याला सगळ्यांना रेडी ब्लाऊज आहे.
ओके.
हे बघा ब्लाऊज,
हे बघा मस्त एकदम छान.
ब्लाऊज.
याच्यावर बघा एकदम सुंदर कटवर्क मध्ये काम केलेलं आहे. शेडिंग मधलं काम आहे पूर्ण. बघा, हे पूर्ण हेवी वर्क, हे पूर्ण हँडवर्क असणार आहे.
हो, ह्याच्यात तर पूर्ण हँडवर्क आणि साडीचं काम फक्त बघा.
पूर्ण
हे बघा, खूप मेहनत घेतो, कारण ते काहीतरी वेगळं पाहिजे तर त्याच्यामध्ये मेहनत करावीच लागणार.
खूप छान पॅटर्न आहे.
सगळं नवीन नवीन क्रिएशन द्यावा लागतो.
हम्म. बरोबर.
हे सगळे पॅटर्न्स.
आता थोडस सर हा
आता आपण वेगळं कॉन्सेप्ट मध्ये जाऊ. प्युअर कॉटन, हे सगळं व्हरायटीज आता
स्टार्टिंग प्राइस काय घेतली सर आपण?
स्टार्टिंग प्राइस याची सातशे पंच्याण्णव पासून स्टार्ट होते.
सातशे पंच्याण्णव पासून.
हो, कॉटन मध्ये. आणि मग घेणार तसं आहे.
सर रेंज काय जाते ही?
ही तेराशे सेलिंग आहे आणि आफ्टर डिस्काउंट करून राऊंड फिगर हजारला बसते.
ओके ओके.
आहे हे कॉटन आहे, पण असं प्युअरची डुपिऑन पश्मिना सिल्क वगैरे येते ना, त्या पॅटर्न मध्ये हे वॉशेबल मध्ये आलेली आहे.
हां हां.
ही पण तेराशे रेंज आहे, डिस्काउंट करून फक्त हजारला बसते.
ओके. हां.
डिजिटल प्रिंट आहे पूर्ण. हे सगळं पंधराशे सोळाशे सेलिंग आहे, आफ्टर डिस्काउंट करून बाराशेची रेंजला बसते.
ओके.
हो, हे पूर्ण डिजिटल, हा पदर येणार.
हम्म.
हो, आणि हा ब्लाऊज पीस येतो याच्यामध्ये.
हा ब्लाऊज पीस येतो, डिजिटल प्रिंटचा ब्लाऊज.
ओके, डिजिटल प्रिंट सारखाच सेम.
आणि लेवल सारखं किंवा ऑफिसमध्ये पाहिजे, कुठं पण युनिक पाहिजे.
हम्म
मग हे आता नॉटचं वर्क आहे, पूर्ण हाताचं वर्क केलेलं आहे.
ओके
हे सगळं थोडं दोन हजार ते पाच हजारची रेंजच्या मध्ये आपण आता हे बघतोय टोटली व्हरायटीज.
ओके, पूर्ण कामच तसं आहे त्याच्यावरच पूर्ण.
हे बघा, याचा हा पदर हे पूर्ण.
ज्यावर तुम्हाला मॅन्युअली काम आहे त्याचे रेंज थोडीशी तुम्हाला जास्त द्यावी लागते.
हो,
पूर्ण याच्या अगदी या सगळं थ्रेड वर्क केलेलं आहे.
हे बघा,
हे बघा, हे पण तसंच पूर्ण हे थ्रेड वर्क केलेलं आहे.
हे पूर्ण व्हरायटी बघा. हे सगळं Kashmiri work, Lucknowi work, Ajrakh print totally याच्यामध्ये हे सगळे. हे बघा, हे अजरक प्रिंट मध्ये येणार पूर्ण. हा पदर आहे पूर्ण त्याचा.
आणि हे बॅकला असं येणार पूर्ण साडी अशी.
हो,
काठाला पण ते पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क केलेलं आहे.
याच्यामध्ये ही पण एक नवीन आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन मध्ये पूर्ण आरी वर्कचं काम केलेलं आहे ह्याच्यावर.
हम्म ओके,
टोटली आरी वर्कचं काम केलेलं आहे. हे बघा,
सुंदर बघायला या कलेक्शन कॉटन मधलं आहे, त्यामुळे अगदी सुरेख आणि I think जरी थ्रेड वर्क असलं तरी नो मेंटेनन्स वाटतं. कलर वगैरे लागत नाही ना सर वॉश करताना?
फुल गॅरंटेड आहे. हे आम्ही सगळं ब्रँडच ठेवतो.
ओके.
त्या ब्रँडमध्ये काय असतात, कधी पण दोन पैसे लागतात पण वसूल होतात पैसे, कारण व्हरायटी एवढी युनिक आणि एवढे क्वालिटी मेंटेन करतात ना, सगळं इंडिया लेवलचे कंपनी असतात ते.
हम्म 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 ओके, सुंदर आहे.
असं हे बघा, हे पण आता कॉटनमध्ये सगळं एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे कॉटनमध्ये, एम्ब्रॉयडरी वर्क
हे लेस वगैरे दिली बघा साडीला पूर्ण, आणि असे बुट्टे असणार आहे.
पूर्ण.
साडी बघा किती गोड दिसती.
एक ही पश्मिना कॉटन म्हणतात त्याला, एकदम युनिक पॅटर्न आहे हा पश्मिना कॉटन मध्ये.
ओके,
हे पूर्ण पदर येणार
ओ
पश्मिना कॉटन वर्कचं काम आहे.
सुंदर.
हे बघा,
हा पल्लू आहे याचा, हटके कलेक्शन.
हा वेगळं एकदम. हे बघा, हे कॉटन मध्ये.
हे बघा, हे यावर तुम्हाला थ्रेड वर्क लगेच दिसून येईल.
हम्म. आणि हे कॉटन लोक खूप हुडकत राहतात, त्यांना मनासारखं कॉटन भेटत नाही.
हो बरोबर आहे, खूप जण
आपलं कॉमन कॉमन सगळं भेटतं, पण हे जे कॉटन आहे ना, हे सगळं प्रीमियम कॉटन आहे एकदम.
हम्म हम्म हे कमरेच्या बाजूला पण छोटीशी लेस दिली आहे त्यांनी इथे पण.
हो, सुंदर पॅटर्न आहे.
एकदम सुंदर पॅटर्न आहे हा, खरंच छान वाटतो. आणि पल्लूवर पण वर्क आहे. वाव, हे बघा हा पल्लू आहे, पूर्ण वर्क केलेला आहे.
हो, हा पदर येणार पूर्ण.
सुंदर पॅटर्न, कॉटनचा हटके कलेक्शन.
हे बघा, हे बघा, हे पण कॉटन मध्ये मल कॉटन पण आहे पूर्ण.
ओके,
हा, याच्यात पण वर्क आहे पूर्ण, रेशम वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे आणि त्याच्यावर पूर्ण नॉटचं परत काम केलेलं आहे. एक ही पण डिजिटल प्रिंट आहे, कॉटनचा पदर आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. हे पण बावीसशे तेवीसशे या रेंजमध्ये हे सगळे पॅटर्न्स ही बघायला.
वाव, सुंदर. हे बघा, ह्याला पण अशी छान लेस दिली.
हा.
सोबर म्हणजे हे पाहिलं की तोंडात सोबर हे शब्द येतात.
हो, ही बघा, त्याच्यामध्ये एक हा पण एक डिझाईन आहे अजरक प्रिंटमध्ये.
आणि हटके कलेक्शन. वाव, हे अजरक प्रिंट कलेक्शन खरंच छान आहे बघा.
हो, कॉटनमध्ये आणि वर्क पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे पदरला, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क.
वाव, खरंच सुरेख.
एक पण कॉटनमध्ये
आणि असंही नाही की इथून कट करून दुसरं आहे, असंही नाही, साडी एक सलग आहे.
नाही, एक सध्या सगळं तोच जमाना आहे की कस्टमर्सला आता आपण एवढे कॉम्पिटिशन मार्केटमध्ये तर त्यांना काहीतरी नवीन देऊ, रोज आमचं तेच मोटो असतो. आणि व्हरायटी हटके कस्टमर आठवण ठेवतो, ते नेसल्यानंतर <clears throat> पंचवीस लोकांना विचारायला पाहिजे.